Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. अपघातात मृत्यू पावलेल्या वारकरी कुटुंबांना तुळजापूर तहसीलदार मार्फत निधीचे वाटप. दिनांक तेरा मार्च दोन हजार बावीस रोजी तुळजापूर तालुक्यातील कदमवाडी व राकेल येथील भाविक भक्त वारकरी हे पंढरपूरला आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठलाच्या दर्शनास आपल्या खासगी वाहनाने जात असताना मौजे कोंडी, तालुका उत्तर सोलापूर येथे अपघात होऊन सहा वारकऱ्यांचा मृत्यू झाला होता. त्या अपघातात मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या वारसदारांना मुख्यमंत्री साक्षरता निधीतून शासनाच्या वतीने प्रत्येकी दोन लाख रुपये अनुदान तुळजापूरचे तहसीलदार सौदागर तांदळ तांदळाचे यांच्या हस्ते देण्यात आले. प्रारंभी महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने तहसील कार्यालयासमोर तहसीलदार सौदागर तांदळे यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजारोहण करून अपघातात मृत्यू पावलेले वारकरी जरासंग माधव मिसाळ, भागाबाई जरासंग मिसाळ, ज्ञानेश्वर दत्तात्रय साळुंके, सुमित सुधाकर शिंदे, सत्यभामा दिलीप मिसाळ सर्व राहणार कदमवाडी व जनाबाई फुलचंद घाडगे राहणार मौजे राकेल आदी मृत्यू पावलेल्या सहा वारकऱ्यांच्या कुटुंबातील वारसदारांना प्रत्येकी दोन लाख रुपयेप्रमाणे बारा लाखाचे वाटप तहसीलदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार संदीप जाधव, अमित भारतीसह कर्मचारी उपस्थित होते. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मी सर्व तुळजापूर तालुक्यातील जनतेला शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात तुळजापूर तालुक्याचा मुख्य प्रशासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम तुळजापूर तालुक्यातील तहसील कार्यालयात पार पडलेला आहे. या निमित्तानं आज आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. तसंच काही लाभार्थ्यांना या ठिकाणी आपण लाभ पण या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्यामध्ये खरं तर जे माझ्याकडं एक कदमवाडी म्हणून गाव आहे, कदमवाडीचे जे भाविक वारकरी पंढरपूरला नेहमी जात असतात आणि जात असताना त्यांना सोलापूरच्या पुढं एक अपघात होऊन त्या ठिकाणी सहा जणांचा मृत्यू झालेला होता. त्यांच्या वारसांना आज माननीय मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण दोन दोन लाख रुपयाचा आपण या ठिकाणी धनादेश वाटप केलेला आहे. अशा लाभार्थ्यांची संख्या सहा होती, एकूण त्यांना बारा लाख रुपयाचा आपण आज धनादेश वाटप केलेला आहे. तसेच ज्या कुटुंबातील मुख्य कर्ता व्यक्ती गमावलेला असतो किंवा अनाहुतपणे काहीतरी अडचणीमुळं, आजारामुळं तो जातो आणि असे कुटुंब जे दारिद्र्यरेषेखाली असतात अशा कुटुंबाचा आधार म्हणून त्यांना आपण काय करत असतो की राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजनेमध्ये आपण त्यांना प्रत्येकी वीस हजार रुपयाचा धनादेश देत असतो. आज आपण तुळजापूर तालुक्यातील
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.